मला महोदयांना विचारायचं आहे.
मला वाटतं मुख्यमंत्रीच हे करू शकतात.
हे मला महोदयांना विचारायचं आहे.
यावर उपाय काय ते कृपया सांगा ना.
मी शासनाचं अभिनंदन करतो. हा सवाल कोणाला विचारायचा? तुम्ही यावर तोडगा काढला पाहिजे.
माझी एक नम्र विनंती आहे की प्रश्न तर अडतातच ना.
आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात.
यावर उपाय काय ते कृपया सांगा.
हा सवाल कोणाला विचारायचा?
यावर उपाय काय ते कृपया सांगा ना.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब, खूप चांगलं काम करता. आम्हाला ही एक
यावर उपाय काय ते कृपया सांगा ना.
ते अजून लोकांपर्यंत मुख्यमंत्री महोदय ही जटिल समस्या सोडवण्यासाठी.
तुम्ही यावर तोडगा काढला पाहिजे.
मला वाटतं मुख्यमंत्रीच हे करू शकतात.
सीएम साहेब, आपण
मी शासनाचं अभिनंदन.
किती समस्या आहेत.
माझी एक नम्र.
नमस्कार, मी स्पृहा जोशी. आपल्या महाराष्ट्राला संपन्नतेचा वारसा आहे आणि प्रगतीची आस आहे. काळाच्या ओघात अनेक नवनवीन आव्हानं समोर येत असतात. या आव्हानांना सामोरं जाताना अनेक प्रश्न निर्माण होत असतात. खरं तर संपन्नतेचं स्वप्न आणि आव्हानांचे प्रश्न एकत्र हातात हात घालून येतात. काही प्रश्न माहिती अभावी पडतात, काही गैरसमजातून, तर काही कुणीतरी करून दिलेल्या चुकीच्या समजुतीतून. पण अनेकदा याच्या पलीकडे जाऊन उत्सुकतेपोटी किंवा अधिक माहिती मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रश्न पडतात. प्रश्न कुठे नसतात? मित्रमंडळींमध्ये असतात, कुटुंबामध्ये असतात, एखाद्या संस्थेमध्ये असतात. आणि तसं बघायला गेलं तर शासकीय यंत्रणा ही सुद्धा एका मोठ्या परिवारासारखीच असते. आपल्या लोकशाही व्यवस्थेत प्रश्न विचारण्यासाठी अनेक व्यासपीठं उपलब्ध आहेत, पण राज्याच्या प्रमुखाला थेट प्रश्न विचारण्याची संधी सर्वसामान्य जनतेला आता पहिल्यांदाच मिळणार आहे. चला तर मग प्रश्न विचारूया, आपल्या शंकांचं निरसन करूया, आपलं मन मोकळं करूया. कारण राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanwis म्हणतात,
नमस्कार, Mee Mukhyamantri Boltoy. महाराष्ट्राच्या शेतीसमोर, कृषीसमोर जे प्रश्न आहेत याच्याकडे जोपर्यंत आपण एक दीर्घकालीन अशा प्रकारच्या योजनेच्या माध्यमातून पाहणार नाही, जोपर्यंत केवळ मलमपट्टी करू किंवा मदत आणि पुनर्वसन इथपर्यंत कृषीचं क्षेत्र सीमित ठेवू, तोपर्यंत शेतकऱ्यासमोरचे हे प्रश्न संपू शकत नाही. महाराष्ट्रातल्या शेतीच्या शाश्वततेकडे ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळी आपली अडचण काय आहे, तर आपली खरी अडचण ही आहे की आपली उत्पादकता कमी आहे. उत्पादकतेच्या बाबतीत महाराष्ट्र हा देशातल्या राज्यांच्या तुलनेमध्ये बहुतांश पिकांमध्ये शेवटच्या 5 राज्यांमध्ये येतो. उत्पादकता कमी असणं याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे उत्पादन खर्च जास्ती असणं आणि त्यातनं उत्पादन कमी निघणं.
आणि ज्यावेळी उत्पादन खर्च जास्ती आहे आणि उत्पादन कमी आहे त्यावेळी शेतकऱ्याची अवस्था अशी होते की त्यांनी जे काही लावलं, जी काही मेहनत केली याचा कुठेच ताळमेळ बसत नाही. एकूण सगळी मिळून जी काही आपली कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आहे ती 31,000 कोटीची आहे. त्या 31,000 कोटी रुपयापैकी 19,000 कोटी रुपये शेतीच्या क्षेत्रातली कॅपिटल गुंतवणूक आहे. त्यामुळे शेतीच्या क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून हे क्षेत्र सस्टेनेबल करायचं असा प्रयत्न आपण सुरू केलेला आहे. आज जो आपण एक क्लायमेट रेझिलियंट प्रोग्राम हातामध्ये घेतला वर्ल्ड बँकेच्या सोबत, आपल्याला कल्पना आहे की यापूर्वी वर्ल्ड बँक ही केवळ रस्त्यांना, बिल्डिंगांना, मोठ्या मोठ्या कामांना मदत करत होती. पहिल्यांदा अभिनव प्रकल्प घेऊन आपण वर्ल्ड बँकेकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला शेतीच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवायची आहे. त्यामुळे अगदी ज्याला आपण आपल्या जमिनीचा सुधार म्हणतो, भूसुधार म्हणतो, सॉइल सुधार म्हणतो, तिथपासनं सॉइल सुधार करणं असेल, त्या ठिकाणी पाण्याचे स्ट्रक्चर तयार करणं असेल, पाण्याच्या वापराची एफिशियन्सी वाढवण्याकरता मायक्रो इरिगेशनच्या सिस्टीम्स असतील, क्रॉपिंग पॅटर्न असेल, पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजीज असतील, मार्केटचं लिंकेज असेल, अशा एंड टू एंड अशा प्रकारचा एक कार्यक्रम आपण तयार केला. आणि पहिल्या टप्प्यामध्ये 5,000 गावांमध्ये हे ट्रान्सफॉर्मेशन करायचं याकरता जवळजवळ 7,000 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट हा आपण त्या ठिकाणी तयार केलेला आहे आणि त्या प्रोजेक्टला वर्ल्ड बँक आता आपल्याला मदत देते आहे आणि आपण त्याची सुरुवात देखील या ठिकाणी केलेली आहे की ज्या माध्यमातून येत्या कालावधीमध्ये या 5,000 गावांचं पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन जे आहे ते आपण घडवणार आहोत. आता इतका चांगला कार्यक्रम आपण बजेटच्या माध्यमातून दिला की 100 एकर जमीन आणि 20 शेतकरी जर एकत्रित आले तर सरकारच्या सगळ्या योजना या त्या शेतकऱ्यांना आम्ही देऊ. यातनं छोटा शेतकरी जो आहे या शेतकऱ्याला आज आपण बघितलं तर यांत्रिकीकरण त्याला परवडत नाही, एक शेतकरी एवढं सगळं घेऊ शकत नाही, पण समूह शेतीला जर सगळे पैसे आपण त्या ठिकाणी दिले, सगळ्या योजना दिल्या तर त्यातनं उत्पादकता वाढवण्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा ते घेऊ शकतील. आणि म्हणून अशा प्रकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून हे परिवर्तन करायचा आपण प्रयत्न करतोय.
शेतकऱ्यांच्या परिवर्तनाचा ध्यास मुख्यमंत्री Devendra Fadanwis यांनी घेतलाय, पण प्रश्नाची जाणीव आणि अभ्यास असल्याशिवाय प्रश्नाच्या मुळापर्यंत जाता येत नाही. शेतीवर आतापर्यंत नेहमीच तात्पुरती मलमपट्टी केली गेली, पण शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक हेच शेतीच्या प्रश्नावरचं औषध आहे. याबद्दलच डोंबिवलीहून पुरुषोत्तम आठलेकर यांनी SMS वर मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारलाय. त्यांचा प्रश्न आहे, शेतात जे पिकतं ते शिवारात येतं आणि मग ग्राहकाकडे जातं, पण शिवारात असणारा शेतमालाचा दर आणि ग्राहक त्याला देत असलेली किंमत यात प्रचंड तफावत असते. ती का आणि सरकार ती दूर करण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे? यावर मुख्यमंत्र्यांचं काय म्हणणं आहे ऐकूया.
भाज्यांच्या संदर्भात आणि फळांच्या संदर्भात आपण काय केलं तर त्याला मोकळी बाजारपेठ दिली.
आतापर्यंत ही बाजारपेठ केवळ कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून होती. आता त्याला खुली बाजारपेठ दिल्यानंतर दुसरं आपण काय केलं, आता सगळ्या महानगरपालिकांना सांगितलं की मार्केट्स करता जागा द्या, शेतकरी उत्पादक कंपन्यांना मार्केट करता जागा द्या. आता मुंबईमध्ये तुम्हाला मी सांगतो की जवळजवळ 15 मार्केट सुरू झाले. तुम्ही जाऊन बघा साहेब, चमचमीत गाड्यांमधनं महिला त्या ठिकाणी येतात आणि माल घेऊन जातात, कारण त्यांना चांगला उत्तम माल मिळतोय आणि दुसरं किफायत भावाशीर भावामध्ये मिळतोय. म्हणजे मधला जो दलाल आहे तो संपून गेला आणि थेट आपण विधान भवनाच्या आवारात सुरू केलेलं आहे, आपण क्रॉफर्ड मार्केटला सुरू केलं आहे. असंच मी आता निर्णय केलेला आहे आणि नगरविकास विभागाला सांगितलं आहे, सगळ्या शहरांमध्ये शासकीय जागा या मार्केट करता उपलब्ध करून द्यायच्या, शेतकरी उत्पादक कंपन्यांनी थेट तिथे येऊन भाजीपाला आणि फळं विकायची. आणि यातनं दुसरं आपण काय करतोय की एक त्याचं एक मॉडेल सर्व्हिस इंडस्ट्रीचं असं तयार करतोय, तिथे स्वच्छता राहिली पाहिजे, त्याचं थोडंसं मेसेजिंग होण्याकरता त्याच्या टेंट चांगल्या राहिल्या पाहिजेत, म्हणजे अगदी थोडीशी युजर फी देऊन तिथलं सगळं नीट अशा प्रकारचं वातावरण तयार करायचं. आणि त्यातनं आपल्याला माहिती आहे ना की सुंदरसं असं एक डाळिंब आपण घेऊन विकायला गेलं तर त्याला किंमत येत नाही, पण त्याला जर पॅक बिक नीट केलं तर दुप्पट किंमत येते. तर ते सगळं आपल्याला करता आलं पाहिजे. या दृष्टीने आपण हे डिलिंकेज केलं आणि तसे बाजार आपण चालू करतो.
सरकारने आठवडी बाजार जरी सुरू केला असला तरी हमी भावाचा प्रश्न असतोच. सोलापूरहून आलेले देवीदास मोरे यांना बहुधा हाच प्रश्न मुख्यमंत्र्यांकडे मांडायचा आहे.
भाजीपाला आणि फळ पिकाला हमीभाव देण्याबद्दल शासनाची भूमिका काय आहे?
नाशिवंत जी पिकं असतात त्याला हमीभाव देणं हे कठीण असतं. हमीभाव जो असतो तो आपण साधारणपणे जी लॉंग टर्मची पिकं असतात त्यांना आपण देतो. पण त्याचवेळी आपण जर बघितलं तर भाजीपाला किंवा फळं या संदर्भात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर फळांवर जर प्रक्रिया झाली तर फळांना हमीभाव मिळू शकतो किंवा त्याला चांगला भाव मिळू शकतो. अगदी म्हणजे मी मगाशी संत्र्याचं उदाहरण दिलं, आता सोलापूरला डाळिंब खूप आहे, त्या डाळिंबाचं उदाहरण आपल्याला घेता येईल. पण मी बघितलं की संत्र्याचं जे मार्केट आहे हे मार्केट काय आहे, तर हे मार्केट आहे चेन्नई, ते मार्केट आहे बांगलादेश. चेन्नई आणि बांगलादेश हे जे काही मार्केट आहे, चेन्नईला जास्त पाऊस झाला की इथलं मार्केट कोसळतं आणि आपली संत्र फेकून द्यावी लागतात. किंवा बांगलादेशमध्ये काहीतरी तिथे दंगेबिंगे झाले की ते व्यापारी सांगतात की नाही नाही आता माल जात नाही, तुम्ही अर्ध्या किमतीत देत असाल तर अर्ध्या किमतीत द्या, पाऊण किमतीत द्या, आणि त्या किमतीत ते माल घेऊन जातात. आणि म्हणून आज ज्यावेळेस आपण बघितलं, अगदी जो कोका कोलाचा प्लांट आपण मोर्शीला तयार केला, आपल्याला आश्चर्य वाटेल की त्याचं जे मिल्कमेड किंवा काय त्याचं ब्रँड आहे तो संत्र्याचा, तर याच्यातला 80% पल्प म्हणजे पूर्ण बॉटल इथे तयार होणार, ते मिक्सिंग इथे होणार, भरण्याचं काम इथे होणार आणि 80% पल्प मात्र अमेरिकेतनं येणार. म्हणजे तिथल्या संत्र्याचा पल्प आणि आपण सगळे ते ड्रिंक पिऊन राहिलो. आता ज्यावेळी आपण इथे मोर्शीला हा कोका कोलासोबत जैन इरिगेशनसोबत प्रकल्प सुरू केला, या प्रकल्पातनं 100% अमेरिकेतनं येणारा पल्प बंद होणार आहे आणि आपल्या संत्र्यातनं पल्प तयार होऊन त्या ठिकाणी आता हे मिल्कमेड जे आहे ते तयार होणार आहे. तर पेप्सीचं, कोकचं या सगळ्यांचे अशा प्रकारे आता, आणि आपल्या पंतप्रधानांनी त्यांना एक गोष्ट सांगितली की तुम्ही जेवढे एरिएटेड ड्रिंक्स आहेत या एरिएटेड ड्रिंक्समध्ये तुम्ही फळाच्या पल्पचं पर्सेंटेज वाढवा. त्यामुळे आधी 1 ते 2% होता ते 10% त्यांनी नेला आहे. त्यामुळे यातनं आपल्या फळांची खपत वाढेल. आणि आज जे आपण मार्केट करता कुठल्या तरी देशावर कुठल्या तरी बाजारपेठेवर अवलंबून आहोत, उद्या असं आहे की समजा एक फॅक्टरी लागली आणि त्याला तेवढा माल पाहिजे, तर तो माल जर त्याला पाहिजे असेल तर शेतकरी राजा होतो.
प्रक्रिया उद्योग मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्यानंतर शेतकरी राजा असेल यात काहीच वाद नाही. पण आत्ता सध्या कर्जबाजारी असणाऱ्या शेतकऱ्यांचं काय? खरं तर या कार्यक्रमासाठी खूप प्रश्न कर्जमाफीवर येतील असं आम्हाला वाटलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र फारच थोडे प्रश्न या विषयावर विचारले गेले. यापैकीच एक प्रश्न ईमेलवरून विचारलाय कन्हैया पगारे यांनी. त्यांचा प्रश्न आहे, बळीराजाला सावरण्यासाठी प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्याला 1 लाख रुपये आणि 5 एकरांपेक्षा जास्त शेती असणाऱ्यांना 1.5 लाख रुपये जर मदत दिली तर प्रश्न सुटू शकेल का? तसंच अहमदनगर जिल्ह्यातल्या पिंपळगाव गुडा इथल्या गणेश गवसरे यांनी SMS वर मुख्यमंत्र्यांना विचारलंय की शेतकऱ्यांना कर्ज घ्यायची वेळच येऊ नये यासाठी सरकार त्यांना काय मदत करू शकेल?
मुळामध्ये कर्जमाफी हा शेतीच्या क्षेत्रातल्या अनेक उपायांपैकी हा एक उपाय आहे. अनेक लोकांना असं वाटतं की हा अंतिम उपाय आहे किंवा हा रामबाण उपाय आहे. हा अंतिम उपाय देखील नाही आणि हा रामबाण उपाय देखील नाही. कारण शेवटी आपण 2008 सालची कर्जमाफी बघितली, या कर्जमाफीवर CAGचा रिपोर्ट देखील बघितला आणि त्या रिपोर्टमध्ये लक्षात आलं की आमचा जो शेतकरी आहे कदाचित 30-40% शेतकऱ्यांना फायदा झाला असेल, पण जो खरंच अडचणीतला शेतकरी होता त्याला त्याचा त्या प्रमाणात फायदा होऊ शकला नाही. आता आपण कर्जमाफी करतो म्हणजे नेमकं काय करतो? तर कर्जमाफी करतो म्हणजे त्या व्यक्तीला पुन्हा कर्ज घेता यावं याकरता पात्र करतो, यापेक्षा वेगळं काहीच करत नाही. आता हे त्याला पात्र केल्यानंतर 2009 साली लोक पात्र झाले, त्यांनी पुन्हा कर्ज घेतलं आणि 2010 साली ते सगळे कर्जबाजारी झाले. याचा अर्थ काय आहे, एक वर्षाकरता आपण त्यांना समाधान दिलं की तुम्ही कर्ज माफ तुमचं झालेलं आहे, तुमच्यावर कर्ज नाही आहे, बोजा नाही आहे. पुढच्या वर्षी ते पुन्हा कर्जबाजारी झाले. कारण यातला मूळ प्रश्न काय आहे की जोपर्यंत शेतीची उत्पादकता वाढवून आम्हाला मार्केटचा भाव परवडणार नाही, शेती जोपर्यंत फायद्याची होणार नाही, तुम्ही किती वेळा कर्ज माफ केलं तरी व्यक्ती कर्जबाजारीच होईल. पहिल्यांदा त्याची क्षमता जर ही तुम्ही तयार केली की तो कर्ज भरू शकला पाहिजे.
कर्ज जे आपण देतो ते पीक कर्ज आहे. हे काही कर्ज म्हणजे काही हे उद्योगाचं कर्ज नाही, हे पीक कर्ज आहे, शॉर्ट टर्मचं कर्ज आहे. म्हणजे हात उसने पैसे हे पूर्वीच्या काळामध्ये आपण एखाद्या सावकाराकडनं घ्यायचो किंवा एखाद्या मोठ्या माणसाकडनं घ्यायचो आणि मग त्यातनं जे आमच्या शेतकऱ्यावर अत्याचार व्हायचे ते अत्याचार बंद झाले पाहिजे म्हणून त्याला इन्स्टिट्यूशनमधनं कर्ज मिळावं म्हणून बँकांनी ही व्यवस्था उभी केली पीक कर्जाची. म्हणजे आपण जर बघितलं तर देशामध्ये 10 लाख कोटी रुपयाचं दरवर्षी पीक कर्ज आम्ही देतो आणि कर्ज आपण वापस करतो. ते हात उसण्या पैशांसारखं एक कर्ज आहे ज्याच्यावर आपण काही थोडा बहुत इंटरेस्ट देतो, तोही इंटरेस्ट जास्त ठेवलेला नाही आहे, तो इंटरेस्ट आपण कमीच ठेवलेला आहे. काही याच्याकरता तर 0% देखील आपण व्याजाचा दर ठेवलेला आहे. तर आपण कर्ज माफ केल्यानंतर <clears throat> तो त्या वर्षी कर्ज घ्यायला पात्र झाला आणि पुढच्या वर्षी पुन्हा कर्जबाजारी झाला तर त्याचा फायदा काय आहे? आणि मग त्याला जर पुन्हा कर्जबाजारी होऊ नये असं जर आपल्याला उभं करायचं असेल तर शेतीच्या क्षेत्रात गुंतवणूक करावी लागेल. आणि ही गुंतवणूक करायची तर हा पैसा कुठनं येईल? कर्जमाफी करायची आहे तरी बजेटमधनं पैसा येईल आणि गुंतवणूक करायची आहे तरी बजेटमधनं पैसा येईल. आता तुमच्याजवळ रुपया 10, या 10 रुपयाचा योग्य विनियोग करायला तुम्हाला सांगितलं आहे, तर त्यातनं शेतकऱ्याच्या फायद्याचं काय आहे त्यामध्ये विनियोग करायचा की शॉर्ट टर्मचं काय आहे याच्यामध्ये विनियोग करायचा? आता आपण जर विचार केला तर हे जे काही 31 लाख शेतकरी आहेत यांना आपण इन्स्टिट्यूशनल क्रेडिट सिस्टीममध्ये म्हणजे यांना कर्ज पुन्हा मिळेल याच्याकरता कसं आणायचं याचा विचार आपण करू शकतो. पण मी परवा स्टॅटिस्टिक सांगितलं की 30,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली, 30,000 कोटी रुपये बँकेला गेले, यांना पुन्हा पुढच्या वर्षी कर्ज मिळालं. कुठल्या व्यवस्था नसल्यामुळे कदाचित 1 वर्षात, कदाचित 2 वर्षात, कदाचित 3 वर्षात ते पुन्हा कर्जबाजारी झाले. त्याऐवजी जर हे 30,000 कोटी 20,000 कोटी दरवर्षी मी शेतीत गुंतवले, त्यातनं मी शाश्वत पाणी दिलं, शाश्वत वीज दिली, मायक्रो इरिगेशन दिलं, मार्केट लिंकेज दिलं, क्रॉपिंग पॅटर्नमध्ये मदत केली, नवनवीन तंत्रज्ञान दिलं, तर तो शेतकरी जन्मभराकरता कर्जमुक्त होऊ शकतो. हात उसने पैसे घेतले तरी ते केवळ तात्पुरते घेतले, म्हणजे कर्ज घेतलं ते परत केलं आणि त्यातनं प्रॉफिट कमवलं, अशा प्रकारच्या व्यवस्थेमध्ये तो शेतकरी जाऊ शकतो. आणि म्हणून एक राज्यकर्ता म्हणून ज्यावेळेस मी पाहतो त्यावेळेस मलाही असं वाटतं की ठीक आहे ना, करून टाका या 30 लाख लोकांची कर्जमाफी, आपल्याला फार त्याचा पॉलिटिकल फायदा मिळेल, पॉलिटिकल मायलेज मिळेल. ते मिळतं, कर्जमाफीचं मिळत नाही असं नाही, किंवा कर्जमाफी कधीच करू नये या मताचा देखील मी नाही. त्याची योग्य वेळ असते की ज्यावेळेस तुम्ही गुंतवणूक केलेली आहे, ज्यावेळेस स्ट्रेसमधनं तो बाहेर येतोय, अशा परिस्थितीमध्ये त्याला एकदा जर कर्ज माफ करून टाकलं तर पुढे तो कर्जबाजारी होणार नाही. पण कुठलीच व्यवस्था उभी करायची नाही आणि शेवटी राज्यामध्ये जर आपण बघितलं तर तुमची एकूण गुंतवणूक 30,000 कोटी रुपयाची ही कॅपिटल गुंतवणूक असेल आणि तुम्ही एकाच वर्षी 30,000 कोटी रुपये हे कर्जमाफीवर देऊन टाकले तर पुढचे 3-4 वर्ष तुम्ही गुंतवणूक करू शकणार नाही. त्यामुळे अशा प्रकारची व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न माझा आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की मी कर्जमाफीच्या विरोधात नाही आहे, पण कर्जमाफीतनं प्रश्न सुटत नाहीत हे आपण यापूर्वी बघितलं आहे. कर्जमाफीतनं केवळ एक वर्षापुरतं समाधान मिळतं हे आपण यापूर्वी देखील बघितलं आहे. आणि म्हणून त्याच्या पूर्वीच्या 4 गोष्टी करून जर कर्जमाफी केली तर त्यातनं शेतकरी कर्जमुक्त होईल.
कर्जमाफी की कर्जमुक्ती? कर्ज घेण्याची क्षमता आणि ती फेडण्याची शाश्वती हे याचं उत्तर. कार्यक्रमात पुढे जाऊया. हिंगोलीहून रामचंद्र घरत यांनी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारलाय की जलयुक्त शिवार ही त्यांची योजना राज्यभर खूप यशस्वी झाली. या योजनेचं यश नेमकं कशात आहे? पाणी अडवण्याच्या आधीच्या योजनांना एकत्र करून मग ही योजना बनवण्यात आली आहे का? किंवा तसं नसेल तर आधीच्या योजनांपेक्षा ही योजना कशी वेगळी आहे?
अतिशय चांगला प्रश्न आहे. खरं तर पहिल्यांदा मी एक गोष्ट सांगतो की जलयुक्त शिवार ही योजना यशस्वी झाली याचं कारण ही जनतेची योजना आहे. ही जर केवळ सरकारची योजना असती तर ही योजना यशस्वी झाली नसती. आणि जुन्या योजनांमध्ये आणि या योजनेमधला मूलभूत फरक काय आहे? पूर्वी आपण 14 योजना चालवायचो आणि 5-7 वेगवेगळे विभाग त्या योजना चालवायचे आणि या सगळ्या जलसंधारणाच्याच योजना होत्या, पण या वेगवेगळ्या प्रकारे चालायच्या, यांचा समन्वय नव्हता. त्यामुळे असं व्हायचं की आपण एकाला टोपी घालायचो, एकाला शर्ट घालायचो, एकाला पॅन्ट घालायचो, एकाला जोड घालायचो, एकाला घड्याळ घालायचो, तयार कोणीच व्हायचं नाही. आपण पहिले काय केलं तर या 14 योजना एकत्रित केल्या, म्हणजे कॉन्व्हर्जन्स ऑफ रिसोर्सेस केलं, त्यानंतर कॉन्व्हर्जन्स ऑफ कमांड केलं, कलेक्टरच्या अधीनस्थ सगळे विभाग आणले. या योजनेपुरतं सगळ्यांनी कलेक्टरला रिपोर्टिंग करायचं, एक आराखडा, त्या आराखड्यावर सगळे विभाग काम करतील. आणि यातलं सगळ्यात मोठं यश काय होतं तर त्यातलं यश होतं लोकसहभाग. आणि अप्रोच आपण सायंटिफिक घेतला. आपल्याला माहिती आहे की वॉटरशेड जे आहे आमचं, त्याचा पाणलोट क्षेत्राचा विकास हा याचा गाभा घेतला. आणि नॉर्मली काय असतं की सिमेंट नाला बांध सोपं काम आहे, ड्रेनेज ट्रीटमेंट सोपं काम आहे, हे काम मोठ्या प्रमाणात व्हायचं. पण जोपर्यंत आम्ही CCT deep CCT तयार करणार नाही, आमच्याकडे नुसतं पाणी अडवा एवढीच आमची समस्या नाही आहे, सॉईल अडवा हे आमचं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज जी आमची माती वाहून जाते, पाणी केवळ वाहून जातं असं नाही आहे, त्या पाण्यासोबत आमची माती वाहून जाते, ती माती जोपर्यंत आम्ही तिथे अडवणार नाही. त्यामुळे आपण जस्ट डीप CCT केले, CCT केले, मग एरिया ट्रीटमेंट केली, कंपार्टमेंट बंडिंग केलं, या प्रत्येक माध्यमातून आपण इन सिटू पाणी जे आहे ते कन्झर्व करत गेलो, त्याचं संधारण करत गेलो. आणि त्यासोबत आपली जी सॉईल आहे ती सॉईल जे वाहून जात होतं ते थांबवण्याचं काम आपण केलं. सॉईल जर त्या ठिकाणी थांबलं तर आपण केलेले जे सिमेंट नाले आहेत किंवा बांध आहेत याच्यामध्ये ती माती येत नाही. नाहीतर मग आपण किती सिमेंट नाले बांध तयार केले तर पुढच्या वर्षी सगळी माती वाहून त्यात येते आणि सिल्ट त्या ठिकाणी तयार होतं. पण हे वरपासनं खालपर्यंत काम केल्यामुळे आपला यावर्षी अभूतपूर्व अशा प्रकारचा जलस्तर वाढला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये जिथे मार्चमध्ये आपल्याला 200-200 300-300 टँकर लागायचे, आज मार्च संपला तरी तिथे आपण 2, 3, 5च्या वर टँकर लावलेले नाहीत. त्याच्यामुळे एक मोठं परिवर्तन याच्यामध्ये झालं. याचं सगळं श्रेय जर काही असेल ही लोकांची मुवमेंट झाली.
एखादी कागदोपत्री असलेली योजना जनतेची चळवळ होण्यासाठी गरजेचा असतो तो जनतेचा त्या योजनेमधला सक्रिय सहभाग, आणि या सक्रिय सहभागासाठी महत्त्वाचा असतो तो संवाद. हा संवाद दोन्ही बाजूंनी असावा लागतो. आपल्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हेच आहे की हा फक्त प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम नाहीये, तर आपल्या सूचनाही प्रेक्षकांना थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत या निमित्ताने पोहोचवता येतात. या कार्यक्रमात शेततळ्यांबद्दल काय करता येईल याबद्दल एक सूचना ऐकायला मिळाली.
शेतकऱ्याला जे पाण्याचा प्रश्न आहे, तर सस्टेनेबल ॲग्रिकल्चर ज्यासाठी आपण म्हणजे आपण आज इथं आम्हाला बोललो, तर शेततळ्याचं जे म्हणजे पाणी साठवण्यासाठी जी स्कीम आहेत आपल्या, त्या थोड्याशा आणखी त्याच्यात आपल्याला भरीव मदत करणं गरजेची आहे. म्हणजे आपण ज्याला हे म्हणतो ना, म्हणजे प्लॅस्टिक आच्छादनाच्या संदर्भात, तर ते एक म्हणजे आपण त्याच्यासाठी थोडंसं म्हणजे वैयक्तिक लक्ष घालून हे करावं फळबागांसाठी.
दोन गोष्टी आपल्याला सांगतो. एक तर आपल्याला एक ऐकून आनंद वाटेल की हे जे आच्छादनं होती यावरचा टॅक्स आत्ता आम्ही झिरो केला या बजेटमध्ये, त्यामुळे त्यातनं एक मोठ्या प्रमाणात त्याच्या किमती कमी होतील. आणि त्यासोबत दुसरं आपण असं आहे की एकीकडे आच्छादनाचं जे काही आपलं शेततळ आहे ते तर झालंच पाहिजे, पण अनेक ठिकाणी आपण हाही प्रयत्न करतोय की इनलेट आउटलेटचं जे जलसंधारणाचं शेततळ आहे ते देखील झालं पाहिजे, कारण त्यातनं भूगर्भातल्या पाण्यामध्ये पातळीमध्ये वाढ होते, तर त्याला देखील आपण मोठ्या प्रमाणात मदत करतो आहोत. पण आपण जे सांगितलं शेततळं हा इतका चांगला उपाय आहे की ज्यातनं खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या शेतीमध्ये परिवर्तन होणार आहे.
खरंच किती बरं वाटतं ना, आपल्या राज्याचा मुख्यमंत्री जेव्हा आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्या सूचना ऐकून घेतो आणि त्या सूचनांचा विचार केला जाईल, त्या अंमलात आणल्या जातील ह्याची ग्वाहीही देतो. कार्यक्रमात पुढे जाऊया. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सरकार त्यांना अनुदान देतं, पण ही मदत खरंच किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते? ॲग्रोवन दैनिकाचे संपादक आदिनाथ चव्हाण मुख्यमंत्र्यांना विचारतायत.
सर नमस्कार. <clears throat> पहिल्यांदा मी आपलं अभिनंदन करू इच्छितो, कारण शेतीमध्ये संवादाची प्रक्रिया नव्हती, सरकार आणि शेती किंवा शेतकरी, तर ही या निमित्तानं आपण सुरू केली, तर माहिती जनसंपर्क विभागानं पुढाकार घेतला. मी सगळ्यांच्या वतीनं आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो. माझा प्रश्न जो आहे तो DBT, direct benefit transfer, हा जो मुद्दा आहे, सरकारने, मोदी साहेबांनी पण इनिशिएट केलं आहे, आपण इनिशिएट केलं आहे, धोरण म्हणून आपण ते स्वीकारलेलं आहे. पण प्रत्यक्षात आता मात्र आपलं जे कृषी उद्योग महामंडळामार्फत अवजाराचा पुरवठा होतो, त्यांच्या यादीतलीच अवजारं घ्यावी लागतात.
दुसऱ्यावर अवजारे घ्यायला परवानगी नाही. मग ती सब स्टँडर्ड असतात, त्याच्यामध्ये काही कंपनी बनावटगिरी करतात, काही पैशाचे गैरप्रकार होतात, हे सातत्याने हे उघड गुपित आहे. तर मला असं वाटतं की आपण शेतकऱ्यांना जी मदत द्यायची आहे या संदर्भातली ती थेट त्याला द्यावी आणि त्यासाठी त्यांनी त्याला जे पाहिजे ते अवजार घ्यावं. त्यासाठी सरकारने जी मदत निश्चित केलेली आहे ती त्याला आपण द्यायचा, डायरेक्ट त्याच्या खात्यामध्ये द्यायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी त्यांनी अवजार घ्यावं, त्याचा फोटो काढावा, त्याची बिलाची पावती जोडावी, ती ईमेल करावी आणि ईमेल केल्यानंतर 15 दिवस किंवा 1 महिन्यामध्येच कृषी खात्यानं किंवा जे काही कृषी उद्योग महामंडळानं ती सँक्शन करावी.
अवजारांच्या खरेदीमध्ये गेले अनेक वर्ष सातत्याने आम्हाला देखील तक्रारी मिळतात आणि सबस्टँडर्ड माल येतोय, तेच कॉन्ट्रॅक्टर्स ते माल पुरवठा करतायत आणि म्हणून राज्य सरकारने आपण म्हणताय त्याप्रमाणे निर्णय हा जानेवारी 2017 म्हणजे 2 महिन्यापूर्वी आम्ही घेतला आणि आता आम्ही सगळं डीबीटीने करायचं ठरवलं. त्यामुळे जो विषय आपण इतके दिवस मांडत होता त्या विषयावर आता निर्णय आमचा झालेला आहे, त्याचा GR देखील आम्ही काढलेला आहे आणि येत्या काळामध्ये डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्याला थेट पैसे आम्ही देऊ. आपण जसं सांगितलं तसं ईमेल नाही, त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपवर जरी पाठवलं चित्र तरी देखील आम्ही मान्य करू. मला हे निश्चितपणे माहिती आहे की जोपर्यंत शेती आणि ग्रामविकास या दोन क्षेत्रामध्ये आम्ही काम करणार नाही, महाराष्ट्रातली विषमता आम्ही दूर करू शकत नाही. शहरं किती चमकली तरी देखील 50% लोक जे गावांमध्ये राहतात, जे शेतीवर अवलंबून आहेत, यांच्या जीवनामध्ये जोपर्यंत परिवर्तन होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र बदलू शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला हे कमिट करतो, या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो, आपल्याला या ठिकाणी वचन देतो की निश्चितपणे महाराष्ट्र सरकारचा सगळा फोकस हा शेती आणि ग्रामविकास याच्याकडेच असेल. त्याकरता सातत्याने आम्ही आपल्याशी संवाद साधू, आपल्या माध्यमातून ज्या सूचना येतील त्या सूचनांवर कारवाई करू आणि त्या माध्यमातून निश्चितपणे आपण एक शाश्वत अशा प्रकारची शेती या महाराष्ट्रामध्ये तयार करू, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि आपण सगळे लोक यामध्ये साथ द्या. आमचं काही चुकलं तर आम्हाला जरूर सांगा, आम्ही चूक सुधारू आणि उत्तम प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करू, एवढंच आश्वस्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजूनही प्रश्न संपलेले नाहीयेत, पण मग उत्तरही आहेतच ना. शेतीविषयक आणखी काही प्रश्नांना जाणून घेण्यासाठी आपण पुन्हा भेटणार आहोत मुख्यमंत्री Devendra Fadanwis यांना याच वेळी याच ठिकाणी स्पष्ट, निर्भीड आणि प्रामाणिक उत्तर ऐकण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.